विलाज नाही तर आता पुरुषांनाही एसटीच्या प्रवासात विशेष सवलत दिली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनायक यांनी मोठी घोषणा केली पासून ही योजना कार्यान्वित होणार आहे. याचा फायदा आता एसटी मध्ये सर्व पुरुषांनाही तिकिटामध्ये सवलत मिळणार. महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुश खबर. आता महिलांप्रमाणेच प्रमाणेच पुरुषांनाही एसटी मधून फिरताना प्रवास भाड्यामध्ये सवलत मिळणार. सरकारची प्रचंड मोठी घोषणा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त काल मोठी घोषणा झाली आता पुरुषांनाही एस टीच्या तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे पुरुषांना नेहमी वाटायचं की सगळ्या सवलती फक्त महिलांनाच आहे महिलांना एसटी मध्ये हाफ तिकीट आहे पण काळजी करू नका आता सर्व पुरुषांना सवलत मिळणार पण थांबा ही सवलत सर्व पुरुषांना मिळणार नाही यासाठी सरकारने एक अट ठेवली आहे ती अट नेमकं काय आहे तसेच पुरुषांना सवलत मिळवण्यासाठी काही महत्वाचे कागदपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे ही, ही योजनेची घोषणा झालेली आहे जिची सुरुवात देखील आता लवकरात आत लवकर होणार आहे त्याची तारीखही जाहीर झालेली आहे त्यामुळेच व्हिडिओ मध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणत्या पुरुषांना बसमध्ये तिकीटात सवलत मिळणार आहे यासाठी कोणतं कागदपत्र लागणार आहे कोणता अर्ज भरावा लागणार आहे कोणत्या तारखेपासून कोणत्या जिल्ह्यात पुरुषांना बसमध्ये सवलत मिळणार आहे पहा येस ने प्रवास करत असाल बसने महाराष्ट्रात कुठेही प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे या बस प्रवासातील सुट्टीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ फक्त दोन पहा लाल लालपरी म्हणजे महाराष्ट्राची एस टी गेल्या सत्याहत्तर वर्षापासून गावखेड्यापासून ते शहरापर्यंत प्रत्येक प्रवाशाला जोडत आहे तुम्हाला माहिती आहे का दोन हजार एकोणावीस मध्ये सरकारने महिलांसाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतला होता ज्यामध्ये पन्नास टक्के सवलत होय महिलांना प्रवास भाड्यामध्ये एस टीच्या प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत दिली गेली ज्यामुळे महिलांना दोन हजार एकोणावीस पासून राज्यात कुठेही एस प्रवास करायचा असेल तर फक्त पन्नास टक्के तिकीट लागते ही योजना सुरू झाल्यामुळे असंख्य महिला ज्या आहेत एस टी मधून प्रवास करायला लागल्या ला। आणि एका अहवालानुसार योजनेनंतर महिला प्रवाशांची संख्या पंचवीस टक्क्यांनी वाढली याचा परिणाम थेट एस टीच्या उत्पन्नावर झाला दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात एस टीच्या उत्पन्नात पंधरा टक्क्याने वाढ झाली म्हणजेच सवलत देऊन एसटी महामंडळाचं नुकसान झालं नाही म्हणूनच याच यशाने प्रेरित होऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आता पुरुषांनाही सवलत देण्याची योजनेची घोषणा केली आहे पुरुषांनी बऱ्याच वेळा तक्रार मांडली होती की फक्त महिलांना सगळ्या सवलती मिळतात महिलांना तिकीट अर्ध आहे महिलांना सवलती आहे पण आता पुरुषांसाठी देखील मोठ्या योजनेची घोषणा केली ज्यानुसार महाराष्ट्रात एस टीने फिरायचं असेल तर पुरुषांना देखील सवलत मिळणार आता नेमकं ही सवलत काय आहे ती कोणत्या पुरुषांना मिळणार आहे यासाठी काही अटी आहेत पण थांबा सगळं सांगतो पण त्याआधी आपण जाणून घेऊयात की एस टीला नेमकं कसं याचा फायदा होणार का तुमच्यासाठी योजना जाहीर केली कोणत्या तारखेपासून योजना सुरू होणार आहे पहा आता प्रवाशांची संख्या वाढलेली आहे आता पहा महिलाला सवलत आहे आता मग पुरुषांनाही सवलत मिळणार मग याचं उत्तर आहे की प्रवाशांची वाढती संख्या आहे त्याच वेळेस काय होतं संख्या वाढलेली असल्यामुळे एम एस आर टी सी ने तसेच वीज एस टी महामंडळाने विचार केला की आपण सवलत दिली तर आणखी जास्त पुरुष जे आहे तर या योजनेमुळे एस प्रवास करायला सुरुवात करतील आणि एस टीला तोटा न होता फायदा होणार आहे त्यामुळेच या क्रांतिकारी योजनेची घोषणा करण्यात आली आता ही सवलत कोणत्या प्रकारच्या प्रवासासाठी आहे यासाठी कोणतं कागदपत्र लागणार आहे हा प्रश्न आता तुमच्या मनात आहे कारण आता अत्यंत महत्वाच्या मुद्द्याकडे आता वळणार आहोत ही सवलत नेमकं किती टक्के आहे कधीपासून सुरू होणार चला आता लगेच पाहून घेऊया कारण की आता तारीख जवळ आली आहे का या तारखे आधीच म्हणजे ज्या दिवशी आता ही सवलत सुरू होईल त्या तार तारखेआधी कोणतं कागदपत्र तुम्हाला काढून घ्यायचं आहे हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागणार पहा महिलांसाठी जी सवलत सुरू करण्यात आली होती तसे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सवलती सुरू करण्यात आल्या होते एम एस आर टी सी साठी तर त्यामध्ये काय होतं की जर ज्येष्ठ नागरिक असेल तर सत्तर वर्षावरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला तो महिला असो नाही तर पुरुष असो त्याला काय मिळणार आहे शंभर टक्के मोफत प्रवास त्या ठिकाणी मिळणार आहे पण त्यांच्यासाठी पूर्वी काय व्हायचं कुठले मतदान कार्ड चालायचं चा, मतदान कार्डवर वय आधोरेखित असायचं ते चालायचं पण सरकारने नंतर निर्णय बदलला आता आधार कार्ड ओरिजिनल आधार कार्ड त्यांचं आवश्यक आहे त्या आधार कार्डावर तुमचं जे वय असणार ते ऍक्च्युअल वय असणं अपेक्षित आहे काही आधार कार्डवर काय होतं की फक्त तुमचं जे आहे फक्त वर्ष लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये महिना आणि तारीख लिहिलेलं असते तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना सूचना केली होती की तुम्ही व्यवस्थित आधार कार्ड काढून घ्या किंवा ज्येष्ठ नागरिक कार्ड त्या ठिकाणी काढून घ्या मग अशा प्रकारचं काही कागदपत्र लागणार आहे का कुठला वेगळा अर्ज करावा लागणार आहे का कोणत्या साठी ही सूट असणार आहे किती टक्के सूट असणार आहे तर आता पहा सगळ्यात आधी तारीख जाहीर झाली तारीख सांगतो की एक जुलै पासून एक जुलै दोन हजार योजना सुरू होणार आहे एक जुलै दोन हजार पंचवीस पासून राज्यातील या बस मध्ये आता कोणत्या बस मध्ये सवलत मिळणार कशा पद्धतीनं त्यासाठी काही अटी आहेत का परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहे त्यांनी काय केलं सत्तावन्न वर्धापनानिमित्त ते बोलत होते तर त्यावेळेस त्यांनी पुरुष प्रवाशांसाठी पंधरा टक्के सवलत जाहीर केली होय पंधरा टक्के म्हणजे पुरुषांना बसमध्ये ज्या लांब पाल्याच्या बस आहे लांब पाल्याच्या बसमध्ये बस पंधरा टक्के सूट मिळणार आता याची स्थिती एक अट आहे महत्त्वाची अट कोणती असणार आहे पहा बसमध्ये सूट मिळणार कोणत्या बसमध्ये सूट मिळणार तर लांब पाल्ल्याच्या बसमध्ये आता लांब पाल्याच्या बस म्हणजे कुठल्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला जर प्रवास करायचा लांब पाल्ल्याच्या बस म्हणजे कोणत्या की ई शिवनेरी बस असतील किंवा इतर प्रीमियम बस महागड्या बसेस ज्या असतील ज्यामध्ये ज्या ए सी त्या ठिकाणी असणाऱ्या बसेस असतात त्या बसमध्ये उदाहरणात जाऊन पल्ल्याचं म्हणजे पुण्याहून मुंबईला जात आहे पुण्याहून नाशिकला जात आहे किंवा पुण्याहून तुम्ही त्या ठिकाणी आणखी कुठेतरी त्या ठिकाणी जात आहे राज्याच्या अंतर्गत मग उदाहरणार्थ पुण्याहून बँगलोरला चालले तर राज्याच्या अंतर्गत पर्यंतच्या तिकिटावर तुम्हाला सवलत मिळेल तिथून पुढच्या पल्ल्यासाठी तुम्हाला पूर्ण तिकीट भरावं लागेल पण यासाठी तुम्हाला कागदपत्र कुठलं लागणार आहे तर फक्त आधार कार्ड तुमचं आधार कार्ड जे आहे ओरिजनल आधार कार्ड तुम्हाला कंडक्टरला दाखवलं लागेल कारण की जेणेकरून तुम्ही महाराष्ट्राची रहिवासी असल्याची खात्री होईल कारण की ही जी योजना आहे ही फक्त महाराष्ट्रातील रहिवासी प्रवाशांसाठी आहे त्यामुळेच या योजनेमध्ये फक्त महाराष्ट्रात राहणारा जो पुरुष आहे त्याच्यासाठीच ही असणार आहे आता लांब पाल्याच्या बस साठी असणार आहे सवलत पंधरा टक्के असणार आहे सुरू होणार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आता याच्यामध्ये आणखी काही महत्वाच्या अटी त्यामध्ये असणार आहे एक सगळ्यात महत्वाची अटी याच्यामध्ये इतकी महत्वाची आहे की हे काय होणार की तुम्ही उदाहरणार्थ कुठेतरी गावाला जायचंय आणि तुम्ही बस स्टँडला गेले आणि डायरेक्ट बसमध्ये चढले आणि त्यावेळेस तुम्ही पंधरा टक्के सूट द्या असे म्हणाल तर अशा प्रकारे सूट याच्यामध्ये मिळणार नाही तर ही सूट ऍडव्हान्स बुकिंगसाठी आहे हे लक्षपूर्वक पाहता ऍडव्हान्स बुकिंग उदाहरणार्थ तुम्हाला कुठेतरी जायचंय मग तुम्ही ऑनलाईन बुकिंग करणं आवश्यक आहे तुम्हाला तिकीट ऍडव्हान्स बुक किंवा आगाऊ बुकिंग करावं लागेल म्हणजे बस स्थानकावर जाऊन जर तुम्ही तिथे तिकीट घेतलं तर तुम्हाला सवलत मिळणार आहे तुम्हाला एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबसाईटवर जायचंय किंवा मोबाईल ऍपवर जायचंय तिथे जाऊन तिकीट बुक करायचं आणि प्रवासादरम्यान आधार कार्ड दाखवायचं आणि तुमचं बुकिंग केलेलं जे तिकीट आहे ते दाखवायचं तर अशा पद्धतीने ही पंधरा टक्के सवलत तुम्हाला लांब पाल्ह्याच्या बससाठी जसं की ई शिवनेरी किंवा प्रीमियम बससाठी लाभ होणार आहे तर असे नियम याच्यामध्ये असणार आहे ते बुकिंग करणं गरजेचं आहे तुम्ही कुठल्या एजंट मार्फत जरी बुकिंग केलं तर ते बुकिंग तर ते तुमच्या एम एस आरटीसीच्या करणं गरजेचं आहे नाही तर मग रेड बस असेल किंवा इतर प्रायव्हेट बसमधून जर प्रायव्हेट ऍप्सवरून जर त्या ठिकाणी बुकिंग केलं तर कदाचित त्यासाठी योजना लागू राहणार नाही तर त्यामुळे एम एस आरटीसी म्हणजे राज्य परिवहन महामंडळाची एक वेबसाईट आहे वेबसाईटला जाऊन तुम्ही जर आगाऊ बुकिंग बोलणार तुम्हाला उद्या जायचं परवा जायचं तुम्ही आणखी बुकिंग केलं तर तुम्हाला ते पैसे म्हणजे त्या तिकिटाचे पैसे भरण्यामध्ये ती ते पंधरा टक्के सुरू उद्यानंतर रुपये रुपये दाखवलं असेल तर रुपये वाजवून तुम्हाला जवळपास पंच्याऐंशी रुपये होणार यासाठी आगाऊ बुकिंग आवश्यक असणार आहे तर नक्कीच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमचं आधार कार्ड प्रॉपर करून घ्या आणि त्या ठिकाणी बुकिंग करा तर तुम्ही जवळच्या त्या ठिकाणी बस डेपोमध्ये चौकशी करू शकता किंवा एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबिंग